अरे लाज वाटली पाहिजे या शासनाला. जो व्यक्ती अत्याचार प्रकरणामध्ये आरोपी आहे त्याच व्यक्तीला नगरसेवक केलं. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे कोर्टाने अजून निकालही दिला नाही तो निर्दोष आहे म्हणून. दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील बदलापूरच्या एका नामांकित शाळेमध्ये दोन लहान मुलींवरती अत्याचार झाल्याची घटना उघड झाली होती. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण पेटलं होतं. त्या घटनेमधील आरोपी होता akshay shinde. पोलिसांनी त्याचा काही दिवसांनी एन्काउंटरही केला. पण त्याच प्रकरणामध्ये सह आरोपी असलेल्या एका व्यक्तीची भारतीय जनता पार्टी म्हणजे भाजपने नगरसेवकपदी नियुक्ती केली. त्यामुळं दीड वर्षांनी हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. अत्याचार सारख्या गंभीर प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या व्यक्तीला भाजपने नगरसेवक पद दिलं. विशेष म्हणजे हा तो आरोपी आहे, जेव्हा हे akshay shindeचं प्रकरण घडलं होतं तेव्हा हा आरोपी चव्वेचाळीस दिवस लपून बसला होता. नेमका तो कोणता व्यक्ती आहे जो akshay shinde प्रकरणामध्ये आरोपी आहे आणि त्याला भाजपने नगरसेवक पद का दिलं, कोणत्या आधारावरती दिलं? चला संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. बदलापूरमधील एका नामांकित शाळेमध्ये दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये बारा आणि तेरा तारखेला दोन लहान चिमुरड्या मुलींवरती अत्याचार झाल्याची घटना उघड झाली होती. त्या प्रकरणामध्ये शाळेमध्ये सफाईचं काम करणारा कामगार akshay shinde हा मुख्य आरोपी होता. ज्या दोन मुलींबरोबर हा प्रकार घडला होता त्यामधील एका मुलीने आईवडिलांना सांगितलं होतं तिला त्रास होतोय, त्यामुळे आईवडील तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेले होते. तेथील डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर हे समजलं होतं त्या मुलीच्या गुप्तांगाला दुखापत झाली आहे. ते सर्व रिपोर्ट मुलीचे पालक शाळेमध्ये घेऊन गेले होते, पण शाळेने ते सर्व आरोप फेटाळून लावले. त्यानंतर सर्वांनाच माहिती आहे काय झालं होतं. बदलापूरमधील वातावरण तापलं. akshay shindeला त्यामध्ये गुन्हेगार म्हणून अटक करण्यात आलं आणि त्याच्यावरती खटला देखील चालू झाला. त्याच प्रकरणामध्ये त्याला सुनावणीला नेत असताना पोलिसांनी त्याच्यामध्ये झटापट झाली आणि त्यामध्ये त्याचा एन्काउंटर झाला. त्यानंतर या प्रकरणाची फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण देशभरामध्ये चर्चा झाली. त्या प्रकरणामध्ये तपासासाठी एस आय टीची स्थापना देखील झाली होती. त्यावेळेस हे समजलं होतं हे प्रकरण फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही. हा प्रकार जास्त उघड होऊ नये म्हणून शाळा प्रशासन आणि पोलिसांनी काही पालकांवरती दबाव देखील टाकला होता. त्यामध्ये सर्वात जास्त धक्कादायक गोष्ट ही होती, ज्या शाळेमध्ये akshay shindeनी हा प्रकार केला, ज्या कारणामुळे त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले होते, त्या शाळेमधील सर्व C C T V footages गायब करण्यात आले. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड राग वाढला होता. लोकांनी आंदोलन देखील केलं. यानंतर त्या शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल, सचिव तुषार आपटे आणि त्या शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांच्या विरोधामध्ये फोस्को अंतर्गत गुन्हे दाखल झाले होते. पण शाळेचे जे अध्यक्ष होते उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे हे दोघंही गुन्हा दाखल होताच फरार झाले होते. हे दुर्दैवी गोष्ट म्हणजे चव्वेचाळीस दिवस पोलिसांना हे सापडले नाही. पोलिसांनी ठरवलं तर एका दिवसात आरोपीला कुठूनही शोधून काढू शकतात. त्यावेळेस अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले, जर उदय कोतवाल, तुषार आपटे यांचं या प्रकरणाशी काही घेणं देणं नाही तर ते फरार का झाले आणि शाळेमधील C C T V footage गायब कोणी केलं?
अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, प्रकरण थोडं शांत झालं आणि त्याच्या चव्वेचाळीस दिवसानंतर तुषार आपटेला कर्जतमधून एका फार्म हाऊसवरतून पोलिसांनी ताब्यात घेतलं. म्हणजे बघा, ज्याच्यावरती फोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता तो बदलापूर कर्जत भागामध्येच होता, तरी देखील चव्वेचाळीस दिवस पोलिसांना सापडला नाही. एवढंच नाही तर अठ्ठेचाळीस तासानंतर त्याच Tushar Aapte उदय कोतवालला जामीन देखील मंजूर झाला. ही आपल्या शासनामध्ये मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. ज्या व्यक्तीवरती गुन्हे दाखल आहेत, ज्या व्यक्तीच्या शाळेतील सी सी टी व्ही गायब झालेत, जो व्यक्ती चव्वेचाळीस दिवस लपून बसला होता त्या व्यक्तीला एका दिवसात सोडण्यात आलं. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आजही उदय कोतवाल आणि Tushar Aapte या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यावरती खटला देखील चालू आहे. त्या शाळेचा सचिव असलेला Tushar Aapte हा व्यक्ती आज जामीनवरती बाहेर आहे आणि त्याच व्यक्तीला भाजपने नगरसेवक पद दिलंय. कमाल आहे ना आपल्या शासनाची, सरकारची. म्हणजे शाळेमध्ये जेव्हा ते प्रकरण घडतं त्याच्यानंतर ते C C T V footage गायब होतात. चाळीस दिवस हा व्यक्ती लपून बसतो. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर पोलिसांना हा व्यक्ती सापडतो आणि दुसऱ्याच दिवशी त्याला जामीन देखील मिळतो आणि आता त्या व्यक्तीला थेट नगरसेवक पदच दिलं. नऊ जानेवारीला कुळगाव बदलापूर नगर परिषदमध्ये काही नगरसेवकांची निवड झाली. त्यामध्ये दोन भाजपचे नगरसेवक, दोन एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका उमेदवाराची निवड करण्यात आली. याच नगरसेवकांच्या यादीमध्ये याला देखील नगरसेवक पद दिलंय. पण इथे सर्वात मोठा प्रश्न आहे, तुषार आपटेला नगरसेवक पद का दिलं? तर त्याचं उत्तर आहे भाजपचे आमदार किसन कथोरे. किसन कथोरे हे मुरबाडचे आमदार आहेत आणि त्यांचा जवळचा निकटवर्तीय म्हणून Tushar Aapte हा व्यक्ती आहे. कथोरे हे भाजपच्या तिकिटावरून मुरबाडचे सलग तीन वेळेस आमदार झालेत. कुळगाव बदलापूर नगर परिषदमध्ये ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये भाजपला जास्त मोठ्या प्रमाणात यश मिळालं होतं, कारण की तुषार आपटेने त्या भागामध्ये भाजपचे जास्त नगरसेवक निवडून यावे म्हणून जास्त काम केलं होतं. भाजपचे आमदार किसन कथोरे आणि Tushar Aapte यांचे अगदी जवळचे संबंध आणि नगर परिषदमध्ये भाजपचे जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी केलेलं काम त्याचं फळ म्हणून तुषार आपटेला नगरसेवक पदाची जबाबदारी देण्यात आली. ज्यावेळेस अक्षय शिंदेचं प्रकरण उघड झालं होतं त्यावेळेस शाळेवरती मोठे आरोप झाले होते. शाळेमध्ये असे प्रकार अनेक वेळा घडलेत, पण तेथील अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव Tushar Aapte यांनी ते C C T V footage गायब केलेत. काही लोकांनी असे आरोप देखील लावले, फक्त akshay shinde या प्रकरणात नाही, आणखीन मोठ्या मोठ्या लोकांचा सहभाग आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी शाळेतील पुरावे नष्ट करण्यात आलेत. ज्या शाळेमध्ये, ज्या बदलापूरमध्ये हे प्रकरण घडलं होतं त्या शाळेतील C C T V footage कोणी गायब केले आणि जर Tushar Aapte, उदय कोतवाल यांचा या प्रकरणाशी काही संबंध नव्हता तर ते फरार का झाले, असे अनेक लोकांनी त्याच्यावरती प्रश्न उपस्थित केले होते, पण त्याचा काहीही फरक पडला नाही. एवढंच नाही तर या प्रकरणामधील सर्व फरार आरोपी हे भाजपशी निगडीत आहेत असा देखील लोकांनी सवाल केला होता आणि आज ते अखेर सिद्ध झालं.
Tushar Aapte हा भाजपशी संबंधित व्यक्ती निघालाच. म्हणजे आज पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाला, akshay shinde हा तर आरोपी होताच, पण त्याच्या पाठीमागे अजून कोणी मुख्य मास्टरमाइंड होता का? जाणून बुजून त्याला लपवलं गेलं का? आणि Tushar Aapte ज्याच्यावरती आरोप होते त्याच व्यक्तीला आज नगरसेवक पद दिले. भाजप नेमकं काय सिद्ध करतंय? यावरती मनसेचे अविनाश जाधव यांनी गंभीर सवाल उपस्थित केलेत. Tushar Aapte असो किंवा उदय कोतवाल असो, कोणतेही आरोपी न्यायालयामधून अजून निर्दोष सुटलेले नाहीत. खटला अजून न्यायालयामध्ये चालू आहे. भाजप जाणून बुजून हा खटला दडपवण्याचा प्रयत्न करते आणि भविष्यामध्ये फडणवीस उदय कोतवाल, Tushar Aapte यांना क्लीन चिट देतील. अत्याचार प्रकरणातील व्यक्तीला थेट नगरसेवक पद देणं आणि त्याला पालिकेमध्ये पाठवणं हे महाराष्ट्रावरती थुंकण्यासारखं आहे. बदलापूरचे भाजपचे नेते तुषार आपटेबद्दल सांगतायत, आपटेंनी नगरसेवक पदासाठी थेट तिकीट मागितली होती, पण त्यांना आम्ही तिकीट दिली नाही. पण त्यांनी भाजपचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी खूप मोठी मेहनत केलेली आहे. Tushar Aapte हे सामाजिक कार्यकर्ता आहेत, तसेच एका नामांकित शिक्षण संस्थेवरती अधिकारी आहेत. त्यांच्यावरती आरोप आहेत, पण ते सिद्ध झालेले नाहीत, त्यामुळं त्यांना नगरसेवक पद देण्यात आलंय. यावरती मनसेच्या अविनाश जाधव यांनी कडक उत्तर दिलेलं आहे. तुषार आपटेचं नगरसेवक पद तात्काळ रद्द करा, अन्यथा बदलापूरमध्ये आम्ही मोठं आंदोलन उभा करू. तर या सर्व घटनेवरती आपल्याला काय वाटतं? Tushar Aapte या व्यक्तीला नगरसेवक पद देणं किती योग्य आहे आहे?